शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ नेवासा फाटा येथे एका मंगल कार्यालयात ग्रामीण विकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या, सर्जिकल स्ट्राईक हा निवडणुकीचा विषय नसून या राजवटीत मिळणारे संरक्षण हा महत्त्वाचा विषय आहे. ग्रामविकास खात्याअंतर्गत प्रत्येक माणसाच्या जीवनात प्रत्येक अंगाशी निगडीत काम करण्याचा अनुभव मिळाला. या खात्याअंतर्गत विकास निधीचा पाऊस राज्यात पडला. जलसंवर्धन, आरोग्य, घरकुल, रस्ते यामध्ये मोठे काम उभे राहिले. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत देखील या परिसरात 212 कोटींचा निधी दिला. त्याचे वाटप करताना कोणताही भेदभाव केला नसल्याने सर्व भागाचा विकास झाला आहे. राज्यात घरकुल वाटपाचे काम एवढे चांगले झाले की केंद्राने 10 लाख घरे राज्यासाठी पुन्हा मंजूर केली असल्याने बेघरमुक्त महाराष्ट्र योजना आपण पूर्ण करत आहोत. मोदी सरकारच्या काळात स्वच्छता अभियान, जनधन योजना यासारख्या योजनांमुळे दलाल संपले आहे. सध्या विरोधकांच्या महाखिचडीचा नेता कोण हे त्यांनाच समजत नाही, पण आमचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्थिर व मजबूत सरकार देणारे ठरले आहेत. खासदार सदाशिव लोखंडे हे गवगवा न करता काम करणारे नेते आहे. त्यांच्या कामाची पद्धत चांगली आहे, असे पंकजा मुंडे यांनी सांगितलं.
शेतापर्यंत, शेतमजुरापर्यंत पोहोचावं ते तंत्रज्ञान पोहोचलंय. कोण म्हणतात की मोदी सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे? मोदी सरकारने शेतकऱ्याला आतापर्यंत भूतो न भविष्य बसले तर मी या मोदीला बाहेर काढा अशा प्रकारच्या वल्गना करतात. पण तुमचा नेता कोण आहे? कोण नेता आहे? या सगळ्या खिचडीचा नेता कोण आहे हे मात्र अजूनही त्यांना सांगता आलं नाही. आम्ही पण जेव्हा देशाच्या सुरक्षेचा विषय येतो तेव्हा आमच्या प्रधानमंत्री जेव्हा इंदिरा गांधी होत्या तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी त्यांना दुर्गेची उपमा दिली होती. तेव्हा त्यांनी पक्ष बघितला नव्हता. मोठेपणा मनाचा हा राजकारणामध्ये वाढवत चाललेला आहे. आणि म्हणून या राजकारणामध्ये आता आपल्याला स्थिर सरकार देण्याची आपली भूमिका आहे. नाही तर दरवर्षी निवडणूक होती. मागच्या वेळी आठवतंय ना, 3 वेळा निवडणूक झालेल्या 1.5 वर्षामध्ये. तेव्हा अशी परिस्थिती अशी परत निर्माण होऊ नये त्याच्यासाठी स्थिर आणि तुम्हाला सर्जिकल स्ट्राईकवर विश्वास नाही, किती लोक गेले ते आकडे तुम्ही त्याचे सिद्ध करून दाखवा. तर मग आपण म्हणणारच की नाही की एखाद्या तुम्हाला जर विश्वास नाही तर पुढच्या वेळी एखादा स्ट्राईक करताना ह्यांना पण आपण बांधून पाठवून देऊ तिथे पॅराशूटला बांधू. आता पॅराशूटला बांधू, बॉम्बला नाही बांधला बस. त्यामुळे ज्यांना ज्यांना संशय त्यांच्या सर्जिकल स्ट्राईकचा भाग व्हायला त्यांच्याकडे स्वागत आहे. आणि किमान देशाच्या विषयावर तरी, जेणेकरून जगामध्ये आपली प्रतिमा खराब होते अशा विषयावर तरी आपण प्रश्न उभे केले नाही पाहिजे. तुम्ही मांडा ना शेतकऱ्यांसाठी.
न्यूज रिपोर्टर फिरोज शेखसह मंगेश निकम, S9 media, Nevasa.